नमस्कार, रयतेचा दरबारमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. निरनिराळ्या सकारात्मक प्रयत्नांची माहिती आपण आपल्या या कार्यक्रमातून करून घेतो, ज्याला उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. त्याच अनुषंगाने मंडळी, मागच्या भागासाठी सुद्धा आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. मागच्या भागामध्ये आपण ज्येष्ठ नागरिकांच्या वेगवेगळ्या समस्या असतील किंवा त्यांच्यासाठी ज्या निरनिराळ्या योजना करण्यात आलेल्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. त्याचबरोबर ज्येष्ठांची परिस्थिती सध्या काय आहे ते समजून घेण्यासाठी आपण थेट वृद्धाश्रमामध्ये सुद्धा गेलो होतो आणि या सगळ्या अनुषंगाने अनेकांनी आम्हाला अनेक प्रश्न विचारलेले आहेत की एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला सगळ्या मुलीच असतील तर त्यांनी नेमकं काय करावं. मंडळी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या त्या योजनांमध्ये नक्कीच आहेत. ती तुम्ही माहिती जाणून घ्यायला पाहिजे किंवा संबंधितांकडे तुम्ही जायला पाहिजे किंवा आम्ही जो मदत क्रमांक आपल्याला सांगितलेला होता 14567 हा जो मदत क्रमांक आहे ना, त्या मदत क्रमांकावर तुम्ही कॉल करा आणि तुमची जी समस्या असेल, तुम्हाला जी माहिती पाहिजे असेल ना, ती सगळी माहिती जाणून घ्या. आणि ह्या एपिसोडनंतर अनेकांना असं जाणवलं की आपले आई-वडील ही आपली दैवतं असतात, त्या दैवतांची आपण सेवा करायला पाहिजे, त्यांना आधार द्यायला पाहिजे, त्यांचा सांभाळही करायला पाहिजे. रयतेच्या दरबारच्या माध्यमातून ह्या निरनिराळ्या गोष्टी आपण जाणून घेत असतो आणि त्यासाठीच रयतेचा दरबारमध्ये आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सामील व्हायला पाहिजे. त्यासाठीच एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठी रयतेचा दरबार. रयतेचा दरबारमधला आपला आजचा विषय खूप छान आहे, तुम्हाला सगळ्यांना अतिशय आवडेल, प्रेरक आहे. वेगळ्या विषयावरची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत आणि त्याही बाबतीमध्ये सध्या आपण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी असलेल्या वेगवेगळ्या योजना, उपक्रम, अभियानं असतील किंवा कायदे असतील याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेत असतो. मंडळी, एक लक्षात आपण ठेवायला पाहिजे की कुठलीही योजना असेल किंवा कुठलाही कायदा असेल ना, तर तो परिपूर्णच असतो आणि तो परिपूर्ण कसा आहे किंवा सर्वसमावेशक कसा आहे, उपयुक्त कसा आहे ना, याची माहिती आपण समजावून घ्यायला पाहिजे. काय होतं, बरेचदा आपल्याला अर्धवट माहिती मिळते आणि त्या माहितीच्या आधारे कुठेतरी नकारात्मकता आपल्या मनामध्ये येत असते आणि म्हणूनच संपूर्ण सर्वसमावेशक आणि सत्य माहिती आपण जाणून घ्यायला पाहिजे.
रयतेचा दरबार ह्या कार्यक्रमाद्वारे आमचा हाच प्रयत्न असतो की या ज्या निरनिराळ्या योजना आहेत, उपक्रम आहेत, अभियानं आहेत, कायदे आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती आपण जाणून घ्यायला पाहिजे. त्याच अनुषंगाने आज आपण जाणून घेणार आहोत एका कायद्याविषयी, ॲट्रॉसिटी याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
मेन हे सगळे कायदे सुरू झाले ते भारतीय राज्यघटनेमुळंच निर्माण झालेले आहेत. भारतीय राज्यघटनेचं जे 46वं कलम आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद आहे की राज्य हे मागासवर्गीयांच्या हक्काचं हितसंवर्धन करेल. त्यानुसार हे काम करणं प्रत्येक राज्यांना आवश्यक आहे. यामधील जी अनुसूचित जाती आणि जमाती, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स जे आहेत, यांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी विविध कायदे शासनाने निर्माण केलेले आहेत. 1955 साली PCR ॲक्टची स्थापना झाली. प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट्स या नावानं कायद्याची स्थापना त्याच्यामध्ये झालेली आहे. यामध्ये बदल होऊन नंतर 1989मध्ये थोडा विस्तृत प्रमाणात, म्हणजे तो 55चा कायदा आहे तो लागूच आहे सध्या, परंतु Schedule Caste and Schedule Tribe Prevention of Atrocity Act 1989 या नावानं हा कायदा सुरू झाला आणि या कायद्याच्या कलमामध्ये विस्तृत स्वरूपात आहे हा कायदा. याच्या प्रत्येक कलमामध्ये तरतूद दिलेली आहे की कोणत्या गुन्ह्यासाठी कोणत्या शिक्षेची तरतूद असेल, त्यांना मदतनिधी कशा स्वरूपात दिला जाईल ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होते अशा मागासवर्गीय लोकांच्यासाठी, हे विस्तृतपणे त्याच्यामध्ये नमूद आहे.
1995 साली या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे.
नागरी हक्क संरक्षणमध्ये अनुसूचित जातीचा समावेश होतो. ॲट्रॉसिटीमध्ये अनुसूचित जाती आणि जमाती या दोन्हीचा समावेश त्याच्यामध्ये होतो. एवढाच त्यामधला फरक आहे, बाकी तर ते सर्व नियम सर्वांनाच त्याच्यामधले लागू आहेत.
मग तो कायदा अजूनही लागू आहे?
हो, सर्व हे कायदे अस्तित्वात आहेत. 1955चा कायदाही अस्तित्वात आहे, 1989चा कायदाही अस्तित्वात आहे. 1955 साली याच्यामध्ये अमेंडमेंट्स केल्या गेल्यात, जसजशी वेळेनुसार ज्याची आवश्यकता बदल केलेले आहेत, रूल्स त्याचे फ्रेम्स केलेले आहेत शासनानं, आणि त्यानुसार हा कायदा चालतो.
देशातील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतल्या व्यक्तींना अत्याचार, शोषण किंवा हिंसेपासून संरक्षण देणं आणि त्यांना सामाजिक न्याय आणि प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध 1989 हा अधिनियम करण्यात आला.
याच्यामध्ये असं आहे की भारतीय राज्यघटनेने ही कलमच ठरवून दिलेली आहेत की यांच्या हक्काचं हितसंवर्धन कशा प्रकारे केलं जाईल. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती पूर्वीपासून, आज जरी थोडीशी परिस्थिती बदलली असेल तर पूर्वी ही अवस्था नव्हती. अनटचेबल असणारी, पूर्वीच्या काळी असणारी लोकं जी शिक्षणापासून, आर्थिकपासून, सर्व पासून वंचित होती आणि ह्यांना समाजामध्ये जर पुढे यायचं म्हटलं, समाजाच्या मुख्य प्रवाहात यांना आणायचं म्हटलं तर यांना शिक्षण, आर्थिक गोष्टीबरोबर ह्या कायद्याचीसुद्धा आवश्यकता आहे. समाज जरी पुढारलेला असला तरी लोकांच्या अजूनही काही लोकांच्या मनात जातीपाती या आहेत.
आणि ह्या अशा अनिष्ट प्रथांचा विचार करणाऱ्या लोकांच्यावरती बंधन असावं, त्यांना कायद्याचा धाक असावा म्हणून या कायद्याची सोय केलेली आहे.
या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी म्हणून राज्य शासनानं विविध विभागांवरती निरनिराळ्या जबाबदाऱ्या सोपवलेल्या आहेत. तसंच राज्य प्रशासकीय विभाग आणि जिल्हा पातळीवरती विविध समित्यांचं गठन करण्यात आलेलं आहे.
जो हा कायदा आहे याच्यासाठी वेगवेगळ्या समित्या आहेत, ज्या राज्यस्तरावरती आहेत, विभागीय स्तरावरती आहेत आणि जिल्हा स्तरावर सुद्धा आहेत. राज्यस्तरावर आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन आहे. तुम्ही विभागीय स्तरावर गेला तर आपले विभागीय आयुक्त महसूल विभागाचे जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे. जिल्हा स्तरावरती जिल्हाधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा कमिटी आहे. आता प्रत्येकाचं कामाचं स्वरूप आहे. एवढंच नाही तर उपविभागीय अधिकारी आहे जे प्रांत ज्यांना आपण म्हणतो त्यांच्या स्तरावरती सुद्धा आता कमिटी स्थापन झालेली आहे. ह्या ज्या कमिटी आहेत, आता जिल्हा लेवलची जी कमिटी आहे तर जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक महिन्यातून एकदा याबाबत त्याची मिटिंग घेणं आवश्यक आहे. दक्षता समिती आपण त्याला म्हणतो. ह्या ॲट्रॉसिटीबाबतच्या दक्षता कमिटीची प्रत्येक महिन्याला मिटिंग होणं आवश्यक आहे आणि ती होती प्रत्येक जिल्ह्यामध्ये. आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये काय केलेलं आहे की महिन्याच्या पहिल्या सोमवारी जो लोकशाही दिन आपण साजरा करतो त्याच दिवशी ते मिटिंग घेतात, कारण मॅक्झिमम अधिकारी मिटिंग्सला हजर राहतात आणि त्यामुळं वेगवेगळा प्रश्नसुद्धा त्यामध्ये सोडवले जातात. आता जी जिल्ह्याची कमिटी आहे त्या जिल्ह्याच्या कमिटीमध्ये जिल्हाधिकारी हे अध्यक्ष आहेत आणि सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त आहेत ते त्याचे सदस्य सचिव आहेत. ह्या याच्यामध्ये त्या जिल्ह्यातील आयुक्त पोलीस म्हणजे पोलीस आयुक्त जे आहेत ते पोलीस आयुक्त आणि ग्रामीण भाग ज्या ठिकाणी आहे त्यात पोलीस अधीक्षक यांचा समावेश आहे. शासकीय अभियोक्ता जे सरकारी वकील आहेत यांचासुद्धा या कमिटीमध्ये समावेश आहे. 3 अधिकारी मागासवर्गीय आहेत त्यांचा समावेश त्याच्यामध्ये आहे. जिल्ह्यातील कुठल्या डिपार्टमेंटचे असतील ते त्याच्यामध्ये. आणि
पण याचं काम काय? समितीचं काम कशासाठी गठीत?
या समितीसमोर ह्या ज्या जिल्ह्यामध्ये ॲट्रॉसिटी अत्याचार त्या घटना घडलेल्या असतात त्या त्या समितीसमोर सर्व घेतल्या जातात त्याच्यामध्ये. आणि ह्या घटनांचा पूर्ण सविस्तर तिथं उहापोह होतो त्याच्यामध्ये. या प्रत्येक गोष्टीवर चर्चा केली जाते. किंवा असं समजा की एखाद्या माणसाला दादच दिली जात नाही कुठं, तर तो जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्ताकडे अर्ज करतो की मला बाबा पोलीस स्टेशन दखल घेत नाही माझ्या अर्जाची, किंवा मला अशा अशा प्रकारचा अन्याय होतो परंतु शासकीय यंत्रणा माझी दखल घेतली नाही. तर अशा गोष्टींचा सुद्धा या समितीमध्ये समावेश आहे की त्याला ते व्यासपीठ मिळतं आपली बाजू मांडायसाठी त्याच्यामध्ये.
त्याचबरोबर खबरदारी आणि प्रतिबंधात्मक उपायही सुचवण्यात आले आहेत. त्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हे घडू शकतील अशी क्षेत्र निश्चित करणे, त्या ठिकाणी भाईचारा किंवा संवाद प्रस्थापित करणे किंवा तिथे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटी देणं, जागरूकता निर्माण करणं, जागृतीसाठी वेगवेगळ्या कार्यशाळा घेणं इत्यादी उपाय सुचवण्यात आले आहेत.
दुसरी गोष्ट अशी की याची प्रचार प्रसिद्धी आपण म्हणतो तर जिल्हा परिषद लेवलला ग्रामविकास खात्यामार्फत शाळा कॉलेजमध्ये निबंध स्पर्धा घेणं, लोकांना या कायद्याची माहिती देणं, जातपात मानू नये किंवा याच्यासाठी मग पथनाट्य स्वरूपात असेल, भारूड स्वरूपात असेल, ज्या ग्रामीण भागात ज्या लोकांना समजेल अशा भाषामध्ये हे केलं जातं. जसं आपल्याकडे बार्टीमार्फत विविध ठिकाणी गावामध्ये आता सध्या कार्यक्रम होतात. एवढंच नाही तर पोलीस विभागासाठी आपण प्रशिक्षणाचा कार्यक्रमसुद्धा बार्टीमार्फत आयोजित केलेला आहे की त्यांना या कायद्याची माहिती तर आहेच, परंतु त्याच्यावर ॲडिशनल त्यांना ती माहिती होणं, घटना कशाप्रकारे हाताळल्या पाहिजेत ते करणं, त्यांना छोटी छोटी हँडबुक्स दिली जातात की पटकन त्याला त्याची माहिती व्हावी की नेमकं काय काय पाहिलं पाहिजे त्याच्यामध्ये, या गोष्टीचाही त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे पूर्णपणे. काही भाग असे असतात की संवेदनशील आपण म्हणतो, मग पोलीस विभाग असे संवेदनशील भाग पाहत असतो की ह्या भागात ह्या घटना वारंवार घडतात, तेच संवेदनशील प्रवीण क्षेत्र त्याला आपण त्याच्यामध्ये म्हणतो, हे पाहिलं जातं आणि त्या त्या क्षेत्राला ते क्षेत्र म्हणून घोषितही केलं जातं त्याच्यामध्ये की हे संवेदनशील क्षेत्र आहे. अशा ठिकाणी मग पोलीस बंदोबस्त वाढवणं, CIDची लोकं असतील तर ती भागामध्ये गोपनीयरित्या तपास करतात की या घटना कशामुळे घडतात, याच्या पाठीमागं कुठली बाबा विघातक शक्ती आहे का की ज्याला दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करायची आहे, वाद निर्माण करायचे आहे, ज्यामधून समाजामध्ये असंतोष निर्माण होतो. या गोष्टीचा अगदी, आणि याच्यावर बरेच अशा गोष्टी आहेत, काही गोष्टी गोपनीय आहेत ज्या आपण बोलू शकत नाही, परंतु ह्या गोष्टीचा पूर्णपणे त्यात तपास केला जातो.
अगदी गाव पातळीवरती पोलीस पाटील यांची जबाबदारीही सांगण्यात आली आहे.
गाव लेवलला जो अधिकारी आहे, म्हणजे आपण ज्याला पोलीस पाटील म्हणतो, हा एक पोलीस विभागाचंच काम करणारा एक गाव लेवलचा आहे, जो महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 आहे. यासाठी गृह विभागानं 10 जून 2009 रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे आणि यामध्ये पोलीस पाटलांना काय कामं करायची आहेत हे नमूद आहे त्याच्यामध्ये. कुठली घटना ही अचानकपणे नक्कीच घडली जात नाही. ही घटना घडल्यानंतर गावामध्ये किरकोळ वादावादी होती, दोन्ही समाजामध्ये दोन्ही गटामध्ये वाद झाल्यानंतर एक सवर्ण गट आहे आणि एक मागासवर्गीय समाजाचा गट आहे. यातनं या पोलीस पाटलाला जाणीव व्हायला पाहिजे की यातनं भविष्यातनं काहीतरी मोठी घटना घडू शकते, जातीयवादाच्या केसेस यातून निर्माण होऊ शकतात, दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते, याचा पोलीस पाटलांना विचार करणं गरजेचं आहे. आणि हे झाल्यानंतर ह्या पोलीस स्टेशनला ना तात्काळ माहिती द्यायची आहे पोलीस पाटलांना, आणि ही जर समजा त्यांना माहिती दिली नाही अशी जर घटना घडली तर या शासन निर्णयानुसार त्यात पोलीस पाटलाला शिक्षेची सुद्धा तरतूद आहे. कारण मूळ काम आहे त्याचं, जर पोलीस पाटलांना त्याचं योग्य प्रकारे गावामध्ये काम केलं तर अशा घटना कमी घडतील. आणि फक्त घटना घडल्यावरच असं, जसं आपण म्हणतो की रोग होण्यापूर्वी इलाज करणं आवश्यक आहे, त्याप्रमाणे गावात शांतता प्रस्थापित करणं, दोन्ही समाजाच्या लोकांना एकत्र येऊन बसणं, जे काही छोटे मोठे विषय असतील ते गैरसमज असतील ते दूर करून दोन्ही समाजामध्ये कुठलाही विसंवाद होणार नाही याची या पोलीस पाटलांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. त्यातल्या बाकीच्या गावचे सरपंच असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, इतर अधिकाऱ्यांनी त्यांना त्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. जी समाजातली प्रतिष्ठित लोक आहेत यांना घेऊन जर हे व्यवस्थित केलं तर या घटना घडणार नाहीत.
ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्ह्यांची नोंदणी पोलीस स्टेशनला करावी लागते.
ही घटना ज्या व्यक्तीच्या बाबत घडलेली आहे त्यांना ते पोलीस स्टेशनला त्याची माहिती द्यायची आहे की घटना, त्यावर त्यांना मी स्वतः अनुसूचित जाती जमातीमधला आहे याची माहिती द्यायची आहे. जातीच्या दाखल्याची आवश्यकता आहे त्याच्यासाठी. समजा एखाद्या व्यक्तीकडे दाखला नसेल तर ती काढून देण्याची सुद्धा व्यवस्था शासकीय यंत्रणेमार्फत केली जाते की तात्काळ दाखला मिळावा. त्याच्यामध्ये पोलीस विभाग याची खात्री करून घेतं. खात्री केल्यानंतर IPC खाली जे आता BNS नवीन आपला ॲक्ट लागू झालेला आहे याच्याखाली याची नोंद होणार आणि त्याबरोबर ही अॅट्रॉसिटीची याच्यामध्ये कलमं त्याच्यामध्ये ॲड होणार आणि या दोन्ही कलमान्वये त्याच्यामध्ये तपास केला जातो.
कायद्यामध्ये जे तरतूद आहे, एखादी तक्रार आली तर त्यामध्ये गुन्हा दाखल करावा लागतो, त्याप्रमाणे गुन्हा दाखल केला जातो. जर गुन्हा नाही दाखल केला तर कलम 5 अॅट्रॉसिटीच्या प्रमाणे जो ज्यांनी कारवाई केली नाही तो दोषी ठरतो. त्यामुळं शक्यतो आम्ही हे असे गुन्हे दाखल करून तपासामध्ये घेतले जातात आणि एकदा लॉ इन मोशन आल्यानंतर कायद्याची तर त्याला सपोर्ट मिळतो आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जाते. दोषी असेल तर त्याला अटक ताबडतोब केली जाते किंवा जर दोषी नसेल तर पुरावे जर शोधून पुरावे मिळाल्यानंतर कारवाई केली जाते आणि त्याप्रमाणे पुढील योग्य तो त्यांना न्याय मिळतो.
गंभीर स्वरूपाचा गुन्हा असेल ना तर त्या घटनास्थळी तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी भेट देणं आवश्यक आहे.
आता याच्यामध्ये ज्या गंभीर स्वरूपाच्या घटना आहेत म्हणजे खून, बलात्कार, सामूहिक बलात्कार, जाळपोळ, गावाबाहेर दखल करणं अशा घडलेल्या घटनेच्या ठिकाणी संबंधित जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि सहाय्यक आयुक्त यांनी प्रत्यक्ष भेट देणं आवश्यक आहे.
काही घटनांमध्ये बाधित व्यक्तींचं पुनर्वसनही करण्यात येतं आणि त्यासाठी अन्न असेल, निवारा असेल किंवा आर्थिक मदतही त्यांना देण्यात येते.
ज्या ठिकाणी जाळपोळीच्या वगैरे घटना घडलेल्या आहेत तर त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करून देणं आवश्यक आहे. आणि त्या पुनर्वसनामध्ये सुरुवातीला त्यांना जर घरच जळलेलं आहे त्यांचं तर त्यांच्या निवाराची व्यवस्था असेल, त्यांना 3 महिने पुरेल एवढा अन्नधान्य साठासुद्धा शासनाच्या वतीनं दिला जातो त्याच्यामध्ये. आता राहिला आर्थिक मदतीचा प्रश्न, तर तो गुन्ह्याच्या स्वरूपामध्ये राहतो. जसं गुन्ह्याचं स्वरूप असेल त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये ती मदत केली जाते. म्हणजे ती अगदी शिवीगाळपासून ते खुनाच्या प्रकरणापर्यंत याचं स्वरूप आहे. सर्वसाधारणपणे 85,000पासून ते 8,25,000पर्यंत मदत निधी याच्यामध्ये दिला जातो.
म्हणजे बाधित आहेत त्यांच्यासाठी.
बाधित आहेत त्यांना आणि ज्या ठिकाणी मृत्यू झाला असेल तर त्यांच्या वारसांना तो लाभ दिला जातो. समजा खुनाची घटना घडली असेल त्याच्यामध्ये तर त्याची पत्नी, मुलं अशा त्या क्रमच्या स्वरूपात ती मदत दिली जाते. तर जर खून घडला असेल, समजा खुनाची घटना घडली असेल किंवा सामूहिक बलात्काराची घटना घडलेली असेल किंवा एखाद्या माणसाला मारामारीमध्ये 100% अपंगत्वात आले की बाबा तो आता काहीच करू शकणार नाही पूर्णपणे, तर या लोकांना या 3 कॅटेगरीमध्ये 8,25,000ची मदत दिली जाते.
जातीवाचक अपशब्द किंवा अपमान केल्यासही हा कायदा लागू होतो.
नाही, शिवीगाळ ह्याचा अर्थ जातीयवाचक शिवीगाळ असा पूर्णपणे कायद्यात शब्द आहे. म्हणजे जातीच्या नावाचा उच्चारण करूच नाही असा शब्द आहे. घटनेचं जे 17वं कलम आहे की अस्पृश्यता पाळू नये असं स्पष्टपणे घटनेमध्ये आपल्या राज्यघटनेमध्ये नमूद आहे.
म्हणजे जातीवाचक शिवीगाळ केली तरच ॲट्रॉसिटी.
शिवीगाळ केल्यानं तरच ॲट्रॉसिटी ती लागू होते त्याच्यामध्ये. म्हणजे विनाकारण एखाद्या जातीचा अपमानच त्या व्यक्तीचा करायचा आहे म्हणून जाणीवपूर्वक केलेली शिवीगाळ आहे, यामध्ये ह्या कायद्याचा समावेश होतो.
जे काही चार्जशीट आपण दाखल केले जातात त्याचं प्रमाण फार कमी आहे. त्याचं कारण हेच आहे की रिॲलिटी काय आहे हे तपासामध्ये निष्पन्न होते आणि ते निष्पन्न झाल्यानंतर त्याच्यावरती दोषारोपपत्र पाठवायचं की त्याला दोषमुक्त करायचं, जर पुरावे नसतील तर त्याला दोषमुक्त केलं जातं.
आणि त्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये खास यंत्रणा कार्यरत असते.
तपास करत असताना अधिकारी इम्पार्शियल असला पाहिजे आणि त्या ठिकाणी जर तसं काही त्याला जर वागणूक मिळत नसेल तर वरिष्ठांकडे तो दाद मागू शकतो आणि जी खरी परिस्थिती आहे ती परिस्थिती जर समोर आणली तर त्या गुन्ह्यामध्ये त्याला म्हणजे न्याय मिळतो. चुकीच्या पद्धतीनं जर तपासाची दिशा गेली तर मग त्या ठिकाणी एखाद्यावर अन्याय होऊ शकतो, परंतु तपास करणारे अधिकारी शक्यतो अशा प्रकारचं कुठलंही म्हणजे करत नाही आहेत चुकीचा तपास. आणि त्याचप्रमाणे त्यामध्ये अशा केसेस स्क्रुटिनीसाठी स्पेशल PP असतात, शासनानं जे नेमलेले आहेत. प्रत्येक ACP कार्यालयाकडे एक ॲडव्होकेट्स दिलेले असतात आणि त्याच्यामध्ये खरोखरच हा योग्य तपास झालेला का नाही पाहिलं जातं. काही त्रुटी असतील तर त्या करेक्ट केल्या जातात. 100% पोलिसांकडून जो तपास होतो तो एक वरिष्ठ अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस आयुक्त शहरी विभागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजे DYSP यांच्या मार्फतीने केला जातो. कायद्यामध्ये तशी तरतूद केलेली आहे. अशा प्रकारचा कोणावरही अन्याय होऊ नये याकरताच वरिष्ठ अधिकाऱ्यांची तपासामध्ये त्याचा तपास अधिकारी म्हणून नेमणूक केली जाते.
मंडळी, या कायद्याबाबत 21 मार्च 2018मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं काही मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की या कायद्याचा हेतू जाती जातींमध्ये द्वेष पसरवण्याचा नाही. या कायद्यान्वये गुन्हा दाखल झाल्यास संशयितांना सरसकट अटक करता कामा नये. सर्वोच्च न्यायालयाने या निकालामध्ये 11 महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत. तसंच माननीय सर्वोच्च न्यायालयानं मार्गदर्शक तत्व जारी केली आहे. या मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन झाल्यास संबंधितांविरुद्ध शिस्तभंगाची आणि न्यायालयाच्या अवमानाची कारवाई करण्यात येणार आहे.
त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जो प्रथम खबरी अहवाल, ज्याला FIR आपण म्हणतो, तो दाखल झाल्यानंतर अटक केली जाते. पण FIR दाखल करताना पोलीस त्याचा विचार करूनच दाखल करतात. त्याच्यामध्ये IPC आणि आता नवीन कायद्यानुसार BNSची कलमं त्याच्यामध्ये दाखल केली जातात. ॲट्रॉसिटीनंतर त्याला जातीचा दाखल्याचा एकदा पोलिसांच्या समोर आला की त्यांची खात्री झाली की सदर व्यक्ती अनुसूचित जाती जमातीमधील आहे, ही खात्री झाली की मग जो गुन्हा घडलेला आहे तो त्या स्वरूपाचा याचा पोलीस खात्री करून मग ॲट्रॉसिटीची कलमं लावतात त्याच्यामध्ये.
या कायद्यान्वये शोषितांना आर्थिक मदतही देण्यात येते, जी DBTद्वारे थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येते.
की जिल्ह्याच्या कमिटीची आपण म्हटलं की महिन्यातनं एकदा बैठक होईल, परंतु ती काय नियम नाही की ती एकदाच घ्यावी, ती 10 वेळासुद्धा होऊ शकते. समजा एखादी अचानक घटना घडली तर जिल्हाधिकारी जे आहे ते स्वतंत्र वेगळ्या बैठकासुद्धा घेतात. म्हणजे कधी कधी 5 ते 6 वेळासुद्धा एका जिल्ह्यामध्ये बैठका होतात आणि त्यामध्ये त्यांना मदत निधी मंजूर केला जातो. जे आमच्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त यांना हे अधिकार आहेत, समितीनं मंजूर केल्यानंतर त्यांना त्याचं वाटप करतात. आता ह्याच्यामध्ये सुद्धा मी आपल्याला जसं पूर्वी सांगितलं की 85,000पासून ते 8.25 लाख रुपयेपर्यंत गुन्ह्याच्या स्वरूपानुसार मदत केली जाते. मग काही गुन्ह्यामध्ये असं आहे की प्रथम खबरी अहवाल जसं FIR दाखल झाल्यानंतर, त्यानंतर तुम्ही चार्जशीट न्यायालयात दाखल झाल्यानंतर, आणि काही गुन्ह्यामध्ये आहे की जे न्यायालयाचा निकाल लागल्यानंतर मदत मिळते. गंभीर गुन्ह्यामध्ये तर दोन्ही झाल्यानंतर दिली, नक्कीच दिली जाते त्याच्यामध्ये मदत. कायद्याच्यानुसार 50% म्हणजे 50% जो निधी आहे तो केंद्र शासन देतं, 50% निधी हा राज्य शासन देतं. मोठी तरतूद आहे, म्हणजे ह्या वर्षीचा जर विचार केला तर 100 कोटीची तरतूद आपण ह्याच्यामध्ये केलेली आहे. अगदी माझ्या माहितीप्रमाणे एक आठवड्यापूर्वीच आपण 20 कोटीचं वाटपसुद्धा केलेलं आहे. आणि मला अजून एक सांगायला वाटेल की चांगलं की ही मदत निधी आता डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये पैसे जात आहेत.
वंचित शोषितांच्या संरक्षणासाठी हा कायदा आहे आणि त्यामध्ये व्यापक विचार मांडण्यात आला आहे.
एक प्रकारे आपण याला कवच कुंडलच म्हणू की आपल्याला हे वेगळ्या प्रकारचा वेगातक शक्तीकडून आघात होऊ नये म्हणूनच हे निर्माण झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटनेमध्ये तरतूद केलेली आहे त्याचंच हे स्वरूप आहे. आणि खूप व्यापक बाबासाहेबांनी विचार केला होता की याची किती आवश्यकता लागणार आहे याच्यामध्ये, आणि त्यानंतर मग ह्यात वेळोवेळी बदल होत गेलेले आहेत. परंतु ह्याची आवश्यकता आजही आहेच, या कायद्याची आवश्यकता आहे, कारण कायद्याचा धाक असणं निश्चितच अत्यावश्यक आहे. आता काळानुरूप ह्याच्यात काही बदल झालेले आहेत. आता पूर्वीसारखी स्थिती जरी राहिलेली नसली तरी काही ठिकाणी वेगातक समाजामध्ये शक्ती वावरतच असतात, त्यांच्यापासून संरक्षण होणं आवश्यक आहे. आणि खास करून घटनेमध्ये तरतूद जशी म्हटलं की 46व्या कलमामध्ये तरतूदच आहे की ह्यांचं मागासवर्गीयांचं संरक्षण करणं, त्यांच्या हक्काचं हितसंवर्धन करणं हे राज्याचं प्रथम कर्तव्य आहे आणि त्यानुसार ह्या राज्याने यांच्यासाठी काम केलंच पाहिजे. याच्यामध्ये
आपला समाज एकसंध राहावा, त्यामध्ये भेदाभेद असू नयेत आणि जे वंचित शोषित आहेत त्यांना संरक्षण मिळावं ह्या उद्देशाने हा कायदा करण्यात आला आहे.
एक प्रकारे वेगळ्या अर्थानं पाहिले, पण माझं सर्व लोकांना विनंती आपल्यामार्फत की एक भीती म्हणून या कायद्याकडे नका पाहू, एक चांगला दृष्टिकोन म्हणून या कायद्याकडे पाहिलं पाहिजे.
जसा IPC हा कायदा आहे की आपल्या रक्षण करण्यासाठी, मग सर्वसामान्य माणूस असेल त्याला कोणी रस्त्यात अडवलं मारलं तर त्यासाठी सुद्धा लागूच आहेत ना कलमं. परंतु ज्या समाजावरती वर्षानुवर्ष अन्याय झालेला आहे, जो पिचलेला समाज आहे, याला सामाजिक परिस्थितीतून आज तो कुठंतरी बाहेर येतो आहे, या समाजाला वेगळ्या कायद्याची नक्कीच आवश्यकता होती आणि त्यांना याचं संरक्षण असणं हे निश्चित अत्यावश्यकसुद्धा आहे आणि अनिवार्यसुद्धा आहे. आणि या लोकांना संरक्षण मिळावं अनुसूचित जाती आणि जमातीच्या, म्हणून हा कायदा आहे. तर कुणी या कायद्याबद्दल गैरसमज करून घेऊ नये. कायद्याचा पूर्णपणे अभ्यास करूनच आणि कायद्याच्या चौकटीतच यामध्ये गुन्हे दाखल होतात, विनाकारण कुणा यामध्ये गुन्हे दाखल होत नाहीत.
मंडळी, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेचा हा महिमा आहे, ज्यामुळे वंचितांना शोषितांना न्याय मिळतो आहे. कायद्याच्या भक्कम चौकटीतच गुन्हे दाखल होतात आणि मग कायद्यान्वये त्यावर पुढील कार्यवाही होत असते. त्याच अनुषंगाने आपला आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही जरूर जरूर आम्हाला कळवा. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे raytechadarbar@gmail.com. जरूर आमच्याशी संपर्क साधा. तुमच्याकडे काही माहिती असेल, सूचना असतील, प्रश्न असतील ते तुम्ही आमच्यापर्यंत नक्कीच पोचवू शकता. रयतेचा दरबारमधले हे जे सगळे एपिसोड आहेत ना, 450च्या वर आहेत, हे तुम्ही वारंवार बघू शकता. त्यातली माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता आमच्या यूट्यूब चॅनलवर. Janata Darbar, रयतेचा दरबार या दोन्ही नावाने आमचे यूट्यूब चॅनल आहे, जी तुम्ही लाईक करण्याची गरज आहे आणि सबस्क्राईब करण्याचीही गरज आहे. रयतेचा दरबार आम्ही प्रसारित करत असतो दर सोमवारी रात्री 9 वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवारचाच हा एपिसोड आम्ही पुन्हा प्रसारित करत असतो दर शनिवारी सकाळी 8 वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवार रात्र 9, शनिवार सकाळ 8 हे जे दोन्ही एपिसोड आहेत ना, हे तुम्ही लाईव्ह बघू शकता सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवरून. जरूर बघत राहा, कारण आम्ही ही जी माहिती तुम्हाला सांगतोय ना, या माहितीच्या उपयोगामुळे अनेकांचे लाभ होत आहेत किंवा होऊ शकतात. हा मात्र त्यासाठी ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण सगळ्यांनी पोचवायला पाहिजे. त्यासाठी रयतेचा दरबारमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायला पाहिजे. त्यासाठीच एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार.